नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण करणार आहोत वरण करणार आहोत डाळ. त्यासाठी मी तुरीची डाळ घेतली, म्हणजे अर्धी वाटी तुरीची डाळ, थोडीशी मुगाची डाळ आणि थोडीशी हे मसूरची डाळ घेतली मी. तर आपण ही कुकरमध्ये शिजायला घालणार आहोत. डाळ शिजायला ठेवली आहे. आता आपण कुकरला 4-5 शिट्ट्या करून घेऊया. आपली डाळ शिजली आहे. बघू शकता. तर आपण आता डाळीची फोडणीची तयारी करूया. कुकरमध्ये मी गरम पाणी ओतले. डाळ घोटून घेऊया आपण. माझा आवाज येतोय का नाही तुम्हाला? बाहेर पाऊस चालू आहे, त्याचा पण आवाज आहे, टीव्ही चालू आहे. तर आपण हे डाळ घोटून घेतले. तेल घालूया टोपामध्ये. मी 2 पळ्या तेल घातले. सॉरी, पुन्हा एकदा तुम्हाला मी साहित्य दाखवते. उभ्या चिरलेल्या मिरच्या, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, मोहरी, जिरे आणि हळद हे आपल्याला फोडणीसाठी वापरायचं साहित्य आहे.
तेल गरम झाले तर आपण सर्वात पहिले मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडली की आपल्याला जिरे घालून घ्यायचे. जिरे तडतडले की कढीपत्ता, मिरच्या, लसूण, हिंग हिंग घालायचं थोडा, टोमॅटो, हळद आणि कोथिंबीर पण आपल्याला तेलात भाजून घ्यायची. खूप छान सुगंध सुटलाय फोडणीचा. हे आपल्याला डाळ ओतून द्यायची याच्यामध्ये. तुम्हाला कशी घट्ट पातळ हवी तसं तुम्ही पाणी ओतू शकता. गरम गरम पाणी ओतायचं. तर मी थोडी घट्टच करणार आहे. आणि चवीपुरतं मीठ. डाळीला तडका खूप छान बसलाय. आपली डाळ तयार आहे. तर आता आपण करणार आहोत भरली कारली. म्हणजे हे कारल्याला मी मीठ लावून मुरत ठेवलं होतं, एक तास झालं आहे कारल्याला मीठ लावून ठेवलं. बघा पाणी किती सुटले कारल्याला. तर आपण आता ह्याला चोळून घेणार आहेत मीठ लावल्यामुळे. असं याचं पाणी काढणार आहे चोळून. दिसतंय का तुम्हाला व्हिडिओमध्ये? माहीत नाही तुम्हाला दिसतंय का नाही. तर मी पाणी काढून घेते कारल्याचं.
कारले बघा मी पाणी असं काढून घेतले, त्यातले बी काढून घेतले कारल्यातले. हे बघा, मीठ लावल्यामुळे कसे नरम पडलेत कारले. तर आपण कारल्यासाठी लागणारे साहित्य बघूया. खोबरं, लसूण, जिरे आणि कोथिंबीर हे आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. आपला मसाला तयार आहे. हे आपण कारल्यासाठी वापरणार आहे. हा मसाला तयार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट. आता तुम्हाला वाटत असेल डाळीसोबत कोण कारलं खातं, तर आम्ही खातो, कारण माझ्या माहेरी डाळ आणि कारलं हे बनतंच. पण मी माहेरचं नाही सांगत, पण मला हे आवडतं. आणि मी फक्त कारल्याचीच भाजी नाही करणार, त्याच्याबरोबर मी बटाट्याची पण भाजी करणार आहे. तर आपण याच्यामध्ये चटणी तुम्हाला जितकी हवी तुमच्या अंदाजानुसार घाला. मी आता 1 चमचा चटणी घातली आहे. थोडंसं मी तेलामध्ये पण चटणी फ्राय करणार आहे, अजून थोडी नंतर घालणार आहे मी. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालायचं. मीठ आपण कारल्याला लावून घेतले कारल्याला, तर आपण आता थोडंसंच मीठ घालणार आहोत याच्यामध्ये. हा मसाला आपण कारल्यामध्ये भरून घेणार आहे. आपला हा कारल्याचा मसाला मिक्स करून घेतलाय मी, तर आपण हे कारल्यामध्ये भरणार आहोत. मसाला भरायला कंजूसपणा करायचा नाही, जितका होईल तेवढं जास्त भरा दाबून. छान लागतात अशी कारले, एकदा करून पहा. नेहमी डाळीसोबत डाळ पण अशी पानचट लागणार, त्याच्याबरोबर बटाट्याची भाजी ते पण पानचट. तर मला असं तिखट खायला आवडतं, तर कॉम्बिनेशन हे कारल्याचं काय तुम्हाला बरोबर नाही वाटणार, पण खातात बरेच लोक. आम्हाला आमच्या घरात आम्ही सगळी खातो, आम्ही अशी कधी कशाची चव नाही करत. तरी आपण हे आता बटाट्याची भाजी पण मी करणार आहे, ते पण साधी सिंपल.
आपला हा मसाला भरून कारली तयार आहे. आता आपण फोडणी देऊया. चला तर आपण कारल्याची भाजी करूया. तेल गरम झालं आहे, तर आपल्याला सर्वात पहिलं कांदा घालायचा तेलामध्ये. भरपूर कांदा घालायचा. मोठे 2 कांदे घेतले. कारल्यातला कांदा खूप छान लागतो असं भाजलेला. कांदा आपला भाजला आहे, तर त्याच्यामध्ये आपण थोडी अजून चटणी टाकणार आहोत तेलामध्ये. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तेलामध्ये मी थोडी चटणी फ्राय करणार आहे, म्हणजे कारल्याला कलर चांगला येतो. बघा कलर किती छान आलाय. आता कांदा भाजून झालाय, चटणी पण भाजली आपली चांगली तेलामध्ये. तर आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो पण चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा. आपला मसाला चांगला म्हणजे टोमॅटो चांगला तेलामध्ये भाजले. आता आपण ह्याच्यामध्ये हा मसाला पण भाजून घेणार आहे. आपला मसाला तेलामध्ये भाजला आहे, तर आपण ह्याच्यामध्ये आता कारली सोडणार आहोत मसाल्यामध्ये. एकदा अशी भाजी करून बघा, खूप छान लागते. तर आपण हा आपलं कारली भाजून झाली तेलामध्ये, तर ह्या ताटामध्ये थोडं पाणी ओतायचं आणि हा मसाला खंगळून टाकायचा ताटाच्यामध्ये.
याच्यावरती झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहे. 15 ते 20 मिनटं लागतील. बारीक गॅसवरती शिजवून ठेवणार आहे. आता मी चपात्याची तयारी करते, पीठ मळून घेते मी. आपलं कारलं शिजलं आहे. याच्यामध्ये ना मी चाकू असं रवून बघितलं कारलं शिजलं आहे का नाही, तर चाकूच्या साहाय्याने कारलं शिजलं की नाही मी बघून घेतलं. आपलं कारलं शिजलं आहे. मी एक कविता गाणार आहे बहिणाबाई चौधरीची, ते पण मी बघून म्हणणार आहे आणि माझा आवाज कसा आहे ते पण सांगा तुम्ही. मी चपात्या करणार होती पण नाही केल्या, प्लॅन चेंज झाला चपातीचा, तर भाकरी करते मी. बऱ्याच काही गोष्टी मी शिकले आयुष्यामध्ये, कसं जगायचं. खूप काही अनुभव आलेत मला. कोण नसतं कोणाचं या जगामध्ये, आपलं आपणच खुश राहायचं, आपल्यामध्ये स्वतःला कामामध्ये बिझी करून ठेवायचं. तुमच्या वाईट काळात पण तुमच्यासोबत कोण नसणार आहे. सुखामध्ये येतील पण दुःखामध्ये कोणी नसतं कोणाचं. त्यामुळे आपलं काम भलं आणि आपण भलं एवढंच ठेवायचं.
भाकरी माझी टमटमीत फुगते, पण ही फुगली नाही. आपली भाकरी तयार आहे मस्त. एक कविता आहे बहिणाबाई चौधरीची, मला आता आठवली. संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. आता चूल तर नाही आपल्याकडे, गॅस आहे. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार. त्या कवितेचा अर्थ समजायचा नाही तेव्हा ही कविता पहिले टीव्हीला पण लागायची, पुस्तकात पण असायचं, त्याचा अर्थ तेव्हा समजायचा नाही. आता काही गोष्टी समजायला लागल्यात. अरे संसार संसार दोन जीवाचा विचार, देतो सुखाला नकार आणि दुःखाला होकार. बरोबर आहे. संसारामध्ये आपण सुखाला नकार देतो आणि दुःख आपण झेलत असतो. म्हणजे दुःख आपण किती गोष्टी सहन करत असतो संसारामध्ये. दुःख त्या सुखापुढे दुःख एक छोटीशी गोष्ट वाटते. म्हणजे आपण किती दुःख सहन करून इथपर्यंत आलेला असतो संसार करत. माझा आवाज कसा वाटला सांगा. आता आपण करणार आहोत बटाट्याची भाजी. थोडीशीच करणार आहे माझ्या मुलीसाठी. ती कारलं खाईल का नाही भरोसा नाही तिचा, त्याच्यामुळे बटाट्याची भाजी थोडी करते.
बटाट्याची भाजी आपण करणार आहोत. बटाट्याचे काप करून घेतलेत, पाण्यात टाकलेत का. तर आपण तेल गरम झाले, तेलामध्ये आपण मोहरी घालणार आहोत थोडी. मोहरी तडतडली की जिरे घालायचे. कांदा घालायचा. जास्त काही मसाला नाही घालायचा आपल्याला. कांदा भाजलाय, सॉरी थोडा करपला, चालते. चटणी घालणार थोडी आपण. थोडीशी लाल मिरची पावडर कलरसाठी, कोथिंबीर हे पण तेलात भाजायची. आता आपण बटाटा घालणार आहोत. थोडंसं मीठ, तर भाजीमध्ये थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा, जास्त नाही, थोडंसं. तर वाफेवर शिजवायची भाजी आपल्याला. झाकण देऊन 5 मिनिटामध्ये भाजी तयार होईल. 5-10 मिनिटं लागतील. आपली भाजी शिजली आहे बटाट्याची, दाखवते बघा किती छान दिसते. तर आपण इथे आता थोडासा मॅगी मसाला घालणार आहोत, अगदी थोडा. चव छान लागते. बघा शिजले, तुम्हाला दाखवते.
भाजी शिजली आहे आपली बटाट्याची. जास्त पण हा गिचगिच नाही शिजला पाहिजे, मग हा मीडियम शिजलेला आहे चांगला. आपली भाजी तयार आहे. तर असं आहे आजचं आपलं जेवण. ज्वारीची भाकरी, भात, डाळ, कारल्याची भाजी, बटाट्याची भाजी. तर या तुम्ही सगळे जेवायला, दुपारचं जेवण आहे. बाय. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. यूट्यूबच्या खाली, यूट्यूबच्या बाजूला जे बटन असतं बेल आयकॉन, ते प्रेस करायला विसरू नका. बाय.